आरोपी कुठे आहे हे पोलिसांना माहिती असते. पोलिसांनी जर ठरवले तर त्याला अटक करू शकता, परंतु पोलीस हे का करत नाही हे कळत नाही. जर चोवीस तासांच्या आत त्याला अटक केली नाही तर यापेक्षाही जास्त उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा देत साप अनेक प्रकारचे असतात, त्यात फणा काढणारा साप आणि बिगर फणा काढणारा साप असे दोन प्रकार असतात. काही हिरव्या जातीचे साप फणा काढणारे असतात. अशा फणा काढणाऱ्याला ठेचून मारला पाहिजे. एक जरी आपल्यामधील असला, शरीराने जरी तो जिहादी नसेल तरी त्याची मानसिकता खत्म झाल्यामुळे त्यानं महिलेवर अत्याचार करण्याचं कृत्य केलं आहे, त्यालाही सोडू नका. इथून पुढे असे प्रकार घडू नये यासाठी आदिवासी बांधवांनी आपल्या समाजात जागरूकता निर्माण करणं गरजेचं असल्याचं रोखठोक मत अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या मुख्य आरोपीला अटक करण्यात यावं या मागणीसाठी घारगाव येथे हिंदू आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये आमदार अमोल खताळेही सहभागी झाले होते. यासह आदिवासी नेते मारुती मेंगाळ, हिंदू धर्मरक्षक योगेश सूर्यवंशी यांच्यासह अनेक हिंदू समाज बांधव सहभागी होते.
सूर्यवंशी साहेब, आपण देखील घटना सांगितली, पुढच्या काय भूमिका त्या सांगितलं आणि विशेषतः मारुतीराव मेंगा साहेबांनी देखील सांगितलं, त्यांच्या कडक शब्दामध्ये सांगितलं की आम्ही राजकीय लाभाचे पत्र देखील तुम्हाला दिले, सरळ हाताने दिले, पण त्याच्या मागून जसं छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अफजल खानाने भेटी करता बोलवलं, त्यांनी भेटी भेटायला बोलल्यानंतर सांगितलं की आपल्याला कुठेतरी आता चर्चा करायची, सुला करायची. पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होतं हे लोक घातकी आहेत, आपणही चर्चेला चाललोय पण आपणही निहत्ते जाता कामा नये, आपल्याला देखील सावधगिरी बाळगली पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले आणि जसा छत्रपती शिवाजी महाराजांवरती वार करण्याचा प्रयत्न अफजल खानाने केला, त्या क्षणी क्षणाचाही विलंब न करता छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी जी भूमिका घेतली ती जाहीर घेतली. आणि म्हणून जाहीर भूमिका घेणारे लोक हे समाजामध्ये कुठेतरी आज महत्वाचे लोक असतात. आणि म्हणून असं संकटमोचन आज आपल्या समोर असताना आज आपल्याला कुठेही न डगमगता आपल्या विचारांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. तुम्ही इथपर्यंत मेंगाळ साहेबांपर्यंत सांगा, ते खताळ साहेबांकडे पाठपुरावा करतील, या संपूर्ण बाबींचा छडा लावण्याचं काम, त्याचा पाठपुरावा करण्याचं काम हे आपल्या सर्वांसमोर करणार आहे. म्हणून आज हा समाज जागृत करणं, आज आपण सांगतो की आदिवासी समाज हा पठार भागामध्ये राहतो, हा वाडी वस्तीवर राहतो, हा जंगलामध्ये राहतो, पण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जनावर तिथं असतात. जसं तुम्ही सांगितलं गंगा साहेब की कुठली माशी असेल, कुठलं वाघ असेल, कुठं जातो काय सगळं माहिती असतं, आपण त्यांना छेडत नाही. तशी ही जी आहे ते कुठलाही व्यक्ती वाघ नाही, हे वेगवेगळ्या जातीतले सापांचे प्रकार आहेत आणि जास्ती करून जर आपण पाहिलं तर हे साप हिरव्या जातीचे जास्त आहेत आणि या लोकांना त्याचं काय घेणं देणं नाही, कुठल्याही जातीचा हे बघत असतात, साप आला गेला, घरातून बाहेर येतो जातो, हे सगळं बघत असतात. पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला? जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो. आणि आज ती वेळ आलेली आहे की आता हा हे साप हे फणा काढायला लागले, घरापर्यंत यायला लागलेले आहेत. म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहण्याची आवश्यकता आहे, कुठंतरी आपल्या सर्वांना संघटित होण्याची आवश्यकता आहे.
आमदार खताळ म्हणाले की पोलिसांनी जर ठरवलं तर एखाद्या आरोपीला ते काही तासातच अटक करू शकतात, परंतु तुमच्यावर जर तुमच्या वरिष्ठांचा कुणाचा दबाव असेल तर तेही आम्हाला सांगा. जनतेच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी त्यांनी आम्हाला लोकप्रतिनिधी केला आहे. त्यामुळे जर कुणाला जास्त खुमखुमी असेल तर त्यांची खुमखुमी काढायला मी आणि देवाभाऊ पक्का आहे, असा खणखणीत इशारा देखील आमदार खताळ यांनी दिला. संगमनेर तालुक्याच्या वाढत्या अनधिकृत मस्जिद मदरशांवर कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनास पंधरा दिवसांचा अल्टिमेटम देत आहे. पंधरा दिवसात कारवाई झाली नाही तर आम्हाला पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करावं लागेल, असाही इशारा देत ते म्हणाले की संगमनेर तालुक्याच्या पठार भागात काही बांगलादेशी लोक मोठ्या प्रमाणात आलेत, याचीही चौकशी करून त्यांची पोलीस प्रशासनानं ओळखपत्र तपासावीत. हिंदूंवर अन्याय होऊ देणार नाही. स्थानिक समाजाची सुरक्षा ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. हिंदूंविरुद्ध अन्याय होत असेल तर त्याविरुद्ध आम्ही शांत बसणार नाहीत. देशासाठी आणि धर्मासाठी काहीही करायला तयार आहोत, असं ठणकावून सांगतानाच दोषींवर कारवाई न झाल्यास आम्हाला पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करावे लागेल, असा इशारा आमदार खताळ यांनी दिलाय.
भूमिका घ्यावं लागेल. यापूर्वी सुद्धा आपल्या या भागातील एका लव जिहादच्या प्रकरणामध्ये त्या पीडितेला त्रास देण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्यावेळेस मी अभिनंदन करेल या भागातील आपल्या हिंदुत्ववादी विचाराच्या सर्व कार्यकर्त्यांचं, त्यांनी त्या पाठलाग करून त्या भगिनीला पुन्हा तिच्या कुटुंबाच्या ताब्यात दिलं. आज लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, हे प्रमाण या तालुक्यात वाढलेलं होतं. निश्चित आता त्यामध्ये कमी झालंय, परंतु अशा गोष्टीमुळं माता भगिनींना असुरक्षित वाटतंय. ही कुठंतरी आमची सुद्धा जबाबदारी आहे. पोलीस प्रशासन सध्या सुरुवातीला नव्हतं, पण मागील काही दिवसापासून काही जरा बदल झाले जिल्ह्यामध्ये. त्यानंतर जरा अधिकाऱ्यांचं वागणं बी जरा थोडं बदललेलं मला जाणवलं. त्यांना या माध्यमातून सांगाल साहेब, या भागामध्ये पंधरा दिवस देतो तुम्हाला पोलीस प्रशासनाला, या भागामध्ये जेवढ्या अनधिकृत मशिदी असतील, मदरसे असतील, यांच्यावरती कारवाई करायच्या.
जे अधिकृत आहे त्याला आम्ही विरोध करत नाही, पण अनधिकृत संगमनेर तालुक्यामध्ये अजिबात खपवून घेणार नाही. प्रत्येक मुसलमान हा आमचा विरोधी नाहीये, पण जो हिंदुस्थानी मुसलमान आहे त्याच्या बरोबर सुद्धा आम्ही राहू. परंतु त्यांनी सुद्धा भान ठेवलं पाहिजे, हिंदुस्थानमध्ये राहताना हिंदूंवरती हात टाकायचा प्रकार करून चालणार नाही, हिंदूंना त्रास देण्याचा प्रकार तुमचा आम्ही सहन करणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या या भगिनीला आमच्या हिंदू धर्मामध्ये महिलेला मातेचा दर्जा दिला जातो, आम्ही तिची
याप्रसंगी आदिवासी समाजाचे नेते मारुती मेंगाळ, हिंदू धर्मरक्षक योगेश सूर्यवंशी यांनीही जोरदार भाषणं केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.